शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी, लवकरच पुतळा बसविण्याचा संकल्प. नेवासा फाटा येथील शिव महाराणा प्रताप चौकात थोर शूरवीर महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात, साजशृंगाराने व देशभक्तीपर वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पोलीस पाटील आदेश साठे व प्रिन्स शिव महाराणा प्रताप संघटनेचे संस्थापक बादल परदेशी, भूमिअभिलेख कार्यालयाचे रगडे साहेब व भिंगारदिवे पाटील यांच्या हस्ते महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी चौकात विविध मान्यवरांच्या उपस्थितीने सोहळ्याला विशेष ऊर्जा लाभली. नागरिक व तरुणवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थितांनी महाराणा प्रताप यांच्या शौर्यगाथेचे स्मरण करत त्यांच्या पराक्रमाला अभिवादन केले. या कार्यक्रमात बोलताना बादल परदेशी यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की, शिव महाराणा प्रताप चौकात छत्रपती शिवाजी महाराज व महाराणा प्रताप यांचा भव्य पुतळा उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू असून लवकरच या ऐतिहासिक चौकात हे कार्य पूर्णत्वास जाईल. तसेच रगडे साहेब यांनी हलदी घाटी युद्धाची महाराणा प्रतापच्या पराक्रमाची आठवण करून दिली व पोलीस पाटील आदेश साठे यांनी महाराणा प्रताप यांचे जीवनावर प्रकाश टाकून अनेक आठवणींना उजाळा दिला. या घोषणेने उपस्थितांमध्ये उत्साह व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व प्रेरणादायी ठरल्याबद्दल प्रिन्स शिव महाराणा प्रताप आयोजन समितीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस पाटील आदेश साठे, प्रिन्स शिव महाराणा प्रताप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बादल परदेशी, करणी सेना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख सुनील परदेशी, भूमी अभिलेख कार्यालयाचे साहेब श्री रगडे पाटील, महेंद्र नजन, ज्येष्ठ पत्रकार संभाजी पठाडे, दैनिक लोक परिवर्तनचे संपादक आबासाहेब शिरसाट, पत्रकार सचिन कुरुंद, पत्रकार पंडित, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे, गणपतराव मोरे, पप्पू परदेशी, सचिन परदेशी, सुकाणू समिती प्रदेशाध्यक्ष गणेश झगरे, भिंगारदिवे पाटील, राम मगरे, किरण चव्हाण, आकाश चव्हाण, राम चांदणे, गवळी पाटील, कराडे पाटील सह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराणा प्रताप यांची आपण स्मृतिदिन जयंती जयंती आपण आज या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी विविध पत्रकार बांधव, समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी व सर्व समाज बांधव या ठिकाणी या जयंती समारोहासाठी उपस्थित राहिला. मी माझ्या वतीनं व नेवासा फाटा व मुकिंदपूर गावच्या वतीनं महाराणा प्रताप जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद.
तिथं शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे साजरा करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस पाटील आदेश साठे, गणेश झगरे, संभाजी पठाडे, किरण चव्हाण, तसेच पत्रकार सचिन कुरुन, पत्रकार आबासाहेब शिरसाट व रामभाऊ हे सगळे हजर होते. तसेच आज महाराणा प्रताप जयंतीनिमित्त हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. महाराणा प्रतापांनी जसं आपलं जीवन घडविलं, ते जीवन आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन घडावा, त्यानुसार आपण त्यांचे जे इतिहास आहे ते इतिहास जाणून घेऊन आपण त्याचे शिकवण घेऊन आपल्या जीवनात परिवर्तन करावं असं मी सर्वांना आवाहन करतो. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्ही एक पत्र लिहून इथं शिव महाराणा प्रताप चौकात त्या छत्रपती शिवराय व महाराणा प्रताप यांच्या मूर्ती स्थापन करण्याची मागणी केलेली आहे. लवकरच इथं शिव महाराणा प्रताप चौक नेवासा फाटा येथे छत्रपती शिवराय व शिव महाराणा प्रताप यांच्या मूर्तीची स्थापना होणार.
पावनभूमीमध्ये महाराणा प्रताप मेवाडचे राजे यांची जयंती तुम्ही आम्ही सर्व साजरी करत आहोत. या नेवासा तालुक्याला गर्वाची अभिमानाची गोष्ट आहे. सर्व पत्रकारांनी हा आता उपक्रम हाती घेतलेला आहे की सर्व महापुरुषांच्या जयंती कुठं साजरी होत असेल तर आमच्या नेवासा तालुक्यामध्ये. सर्व धर्माचं हे प्रतीक आहे. गुण्या गोविंदाने आमचे पत्रकार बांधव इथे नांदत आहे आणि झाशीची राणी असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, महावीर महाराणा असतील, वीर तारांगणी लक्ष्मीबाई असेल, या सर्वांनी मोगलांचा पाठलाग करून आपलं हे हिंदुस्थान आजाद केलेलं आहे. आणि या हिंदुस्थानावरती इंग्रजांचं राज्य असो, मोगलांचं राज्य असो, त्याच्यासाठी त्यांचं बलिदान दिलेलं आहे. मरावे परी कीर्तिरूप उरावे अशी मराठीमध्ये म्हण आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपला. गोरगरीब अन्याय अत्याचार होत होते. महाराणा प्रतापचा नंबर खऱ्या अर्थाने राज्याभिषेकाच्या याच्यासाठी होत होता. सिनियरिटी त्यांची होती, पण दोन आईचा विस्तार असल्यामुळं वडिलांनी पहिल्या पत्नीच्या मुलाचा हे केला, पण तो मोगलांना फितूर झाला आणि ही बाब कुठंतरी महाराणांच्या डोळ्यामध्ये हृदयामध्ये कायम तेवत होती आणि म्हणून त्यांनी त्याच्याविरुद्ध जंग पुकारलं आणि मोगलांशी त्यांनी दोन हात करून आपल्या हिंदुस्थानाला आजाद केलं. आज महाराणा प्रताप, धर्मवीर संभाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज, वीर झाशीची राणी जर नसते तर आपण आज कुठे असतो हे प्रत्येकाने आपल्या हृदयामध्ये आत्मपरीक्षण करून पाहिलं पाहिजे. ते मेले, त्यांचं रक्त सांडलं. आज देशाचा सैनिक जसा भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे तो तिकडे वीरगती प्राप्त करतो, म्हणून आज आपण इकडे सुखाचं आहे. आपल्याला माहीत आहे मित्रांनो, पहलगाम इथे आपले भारतातील सर्व लोक इकडं सुट्टीसाठी आपल्या भारताची संस्कृतीसाठी जोपासण्यासाठी गेले आणि तिथं त्यांना की वीर मरण आलं, वीरच मरण म्हणेल मी का आज त्यांना झोपेत तिथं गोळ्या घातल्या, आपलं नाव विचारून त्यांना कपडे काढून त्यांचं इतकं म्हणजे आपण म्हणतो दुर्दैवी मृत्यू असा केला की हे एखाद्या दुश्मनाला सुद्धा लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून अशा पाक धार्जिण्याविरुद्ध आपण एकमताने उभं राहिलं पाहिजे आणि इथून पुढं आपल्या देशाशी जर जो कोणी अपशब्द बोलेल तर त्याच्याशी आपण दोन हात केले पाहिजे. हीच आज खऱ्या अर्थाने महाराणा प्रतापांना ही शिवांजली, सुमनांजली, आदरांजली, पुष्पांजली हीच खऱ्या अर्थाने राहील. आणि मी श्रद्धापूर्वक भाग्य समजतो का मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, माझ्या या जीवनाची उतराई झाली. कारण अशा थोर महापुरुषांच्या ठिकाणी दोन शब्द बोलायला भेटणे हे कुठेतरी आदल्या जन्माचं पुण्यच म्हणावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान. बोला.
रगडे साहेब बोला ना, या बोला. आमचे भूमी अभिलेख साहेब.
माझं एवढंच म्हणणं आहे, हळदीघाटची लढाई ज्या पद्धतीनं महाराणा प्रतापांनी लढली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे स्वाभिमान अभिमान दाखवला हा अतिशय देशा
जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज महाराणा प्रताप यांचं कार्य हे भारतात सर्वात मोठं कार्य आहे आणि या सर्वांनी त्यांचं महाराष्ट्र देशासाठी एक मोठं काम आहे आणि त्यांचं एक शूरवीर महाराणा प्रताप होते. आज त्यांना त्यांची गरज आज देशासाठी आहे, कारण आज सध्याला भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. युद्धासाठी आपले सैनिकांनी उत्तर चांगलं दिलं आहे आणि देशात भारताचं नाव एक जगात एक नंबर झालं आहे. म्हणून मी सर्वांना, तसेच आमचे मित्र बादल परदेशी, कोणतीही जयंती असू, शिवजयंती असू, भीमजयंती असू, सर्वांची जयंती बादल भाऊ करते. म्हणून आपले बादल भाऊ परदेशात एक आदर्श मानला पाहिजे. आमचे मित्र आबासाहेब शिरसाट न रुपये घेता सर्वांना मदत करते. सर्वांना पुन्हा महाराणा प्रताप जयंती हार्दिक शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ता गणेश झगरे. जय महाराष्ट्र, जय महाराणा प्रताप.
ओके.
आज महाराणा प्रताप यांची जयंती आज आपण इथं नेवासा फाटा येथे शिव महाराणा प्रताप चौकामध्ये इथे साजरी करण्यात आलेली आहे. या प्रसंगी लोकपरिवर्तनचे संपादक आदरणीय शिरसाट साहेब, न्यूज चॅनलचे संपादक बादलजी पठारे साहेब, झगरे साहेब, आमचे गणपतराव मोरे साहेब, सर्वजण कार्यकर्ते उपस्थित राहून आज ही जयंती आम्ही या थाटामाटामध्ये साजरी करीत आहोत. त्या महाराणा प्रतापनी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये क्रांती केली, असे क्रांतीवीर महाराणा प्रताप यांना आम्ही आज अभिवादन करून यांची वाटचाल, यांनी केलेल्या कार्याची वाटचाल आम्ही पुढं नेण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार आहोत आणि त्यांची आठवण म्हणून आज आम्ही इथे जयंती साजरी केली आहे. तरी आपण सर्वांनी या देशातल्या महापुरुषांचा आदर्श घेऊन, क्रांतीवीराचा आदर्श घेऊन आपण पुढे वाटचाल करावी अशी अपेक्षा या जयंतीच्या निमित्ताने बाळगतो आणि थांबतो.
चौकामध्ये हिंदू सम्राट, हिंदू धर्मासाठी ज्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं असा महान राजा, मेवाडचा राजा, या मेवाडच्या राजाने या देशामध्ये जी क्रांती केली ती क्रांती मला वाटतं आजपर्यंत कोणत्याही महापुरुषांनी अशी मोठी तलवार हातामध्ये घेऊन स्वराज्य निर्माण करण्याची जी संकल्पना या राजांनी मांडली होती आणि ती पूर्ण केली, असे हे महाराजे या त्यांची या ठिकाणी आपण नेवासा फाटा शिव राणा प्रताप या चौकामध्ये आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत.
परिवर्तन दैनिक परिवर्तनचे संपादक शिरसाट साहेब असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या न्यूज चॅनलचे बादल सर हे संपादक असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पोपटराव सरोदे असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी हबप आमचे मित्र पटारे महाराज देखील या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे मराठा सुगुणा समितीचे अध्यक्ष गणेश झगरे या ठिकाणी आहेत. असे माणसं या ठिकाणी महापुरुषांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. कारण या देशामध्ये महापुरुषांची जयंती कशासाठी साजरी करायची असतात? कारण महापुरुषांची पुण्यतिथी आणि जयंती यासाठी साजरी करायची असतात की त्यांनी केलेले कामं हे कोणत्या प्रकारचे कामं केले ते जनतेला सांगण्यासाठी असतात, जनतेला याची माहिती होण्यासाठी असते. म्हणून महाराणा प्रताप यांची जयंती आपण त्यांच्या कार्यांचं, त्यांची कार्याची आठवण जनतेला राहावी, या देशाला राहावी, यासाठी आपण दरवर्षी महाराणा प्रताप जयंती साजरी करत असतो. आणि आजही आपण या ठिकाणी या थोडे का होत नाही छोटेखानी कार्यक्रम आपण या ठिकाणी केला आणि तो खरोखर आदरणीय असा कार्यक्रम बादल सरनी ठेवल्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मी माझ्या भारतीय
हिंदू शौर्य महाराणा प्रताप यांचा आदर्श प्रत्येक व्यक्तीने घ्यावा आणि त्यांच्या पदचिन्हावर चालण्याचा प्रयत्न करावा. जय भवानी. सर्वांना महाराणा प्रताप जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व शुभकामना. जय भवानी. जय शिवाजी.
जय भवानी, जय राजपुताना,
जय जय राजपुताना.
आज हिंदवा सूर्य महाराणा प्रताप जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हिंदवा सूर्य महाराणा प्रताप की
जय. जय भवानी.
जय भवानी,
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.